लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील सिन्नर तालुक्यात तीन शाळकरी मुलांना विहिरीत ढकलून जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सिन्नर तालुक्यातील वडगाव पिंगळे येथील या घटनेनं संपूर्ण नाशिक जिल्हाच हादरलाय. तीन अल्पवयीन चिमुकल्यांना विहिरीत लोटून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. शेजारच्या विहिरीत कासव असल्याचं सांगत मुलांना विहिरीत ढकलण्यात आलं. या प्रकरणी एका संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संशयित अमोल लांडगे यानं तिघा शाळकरी मुलांना शेजारच्या विहिरीत कासव असल्याचं सांगितलं आणि विहिरीत ढकलून दिलं. त्यातील एकानं विहिरीतील दोरीला पकडून स्वतःला सावरत इतर दोघांचा जीव वाचवलाय. संशयित अमोल लांडगे, विक्रम माळी आणि साईनाथ ठमके यांनी या तिघांना विहिरीत लोटून दिलेलं होतं. दरम्यान प्रसंगातून वाचून घरी आल्यानंतर तीनही शाळकरी मुलांनी आपल्या आईवडिलांना संपूर्ण प्रकार कथन केला. यानंतर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. सिन्नर पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीने तपास सुरू केलाय. सिन्नर पोलिसांनी अमोल लांडगे या संशयिताला ताब्यात घेतला असून अधिकचा तपास सुरू आहे. तिघा शाळकरी मुलांना जीवे मारण्याच्या उद्देशानं विहिरीत लोटून दिल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला, तर इतर दोघांचा पोलीस शोध घेत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.